नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपण आज मेट्रो स्टेशनला आहे आणि मेट्रो स्टेशनमधले आपले जे सुरक्षा रक्षक कर्तव्यावरती आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कारण खाकी गणवेश झाल्यानंतर खाकी गणवेश झाल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकांना काय वाटतं आणि कसं दिसतं आणि त्यांच्या मनातल्या ज्या काय भावना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता मी आलो आहे. तर प्रथम सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत. तर मला सांगा की आपलं नाव?
माझं नाव संतोष पांडुरंग जानकर.
बरं, काय वाटतं खाकी गणवेश झाल्यानंतर?
खाकी गणवेश झाल्यापासून खूप छान वाटतं आहे.
बरं, मेट्रोमध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद काय आहे?
मेट्रोमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. पॅसेंजर पण भरपूर वाढले आहेत.
बरं,
पॅसेंजरला पण आम्ही चांगल्या प्रकारे गाईड करतो. खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
अच्छा. मला सांगा, मेट्रोमध्ये आता तुम्ही काम करताना मेट्रोमध्ये काय वेगळं प्रशिक्षण दिलं जातं का मेट्रो प्रशासकीय अधिकाऱ्याकडून, किंवा काय असं वेगळं प्रशिक्षण आहे का तुम्हाला, आणि त्याचा आपल्या सुरक्षा रक्षकाला किती फायदा होतो काम करताना?
अ, ब अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. माझं नाव सुनील राठोड. अ, म- मेट्रोमध्ये प्रशिक्षण अधिकाऱ्यांकडून भरपूर काही दिल्या जातात. फायरबद्दल दिल्या जातात, अ, बाकी स्टेशनबद्दल माहिती वगैरे सगळं आम आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि पॅसेंजर कसं सुखरूप राहील याबद्दल पण आम्हाला वारंवार याची ट्रेनिंग वगैरे दिली जाते. एक पंधरा दिवसाला, आठवड्याला किंवा असं वारंवार आम्हाला ट्रेनिंग वगैरे दिल्या जातात आणि पॅसेंजर वगैरे कसे सेफ राहतील याची आम्हाला भरपूर ट्रेनिंग वगैरे दिली जाते.
आता मला सांगा की तुम्हाला खाकी गणवेश झाल्यानंतर तो गणवेशमध्ये परिधान झाला, तुम्ही घालताय, आता काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव म्हणजे पहिले जो निळा ड्रेस होता आपला बोर्डाचा, त्यामध्ये लोकांवरती छाप पडत नव्हते. जो लोकांमध्ये लोकांमध्ये जी भीती असायला हवी होती ती पहिले निळ्या ड्रेसमध्ये नव्हती. आता जेव्हापासून खाकी गणवेश परिधान करायला लागलो तर समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की कोण, म्हणजे असं एक भीती निर्माण व्हायला लागली की खाकीमध्ये युनिफॉर्ममध्ये पोलीसवाले तर नाही. तर म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ह्या वर्दीमध्ये एवढा पावर आहे की समोरचा कोणी चोर चोरी करायला आला तर तो आपल्याला बघूनच घाबरून निघून जाईल, ती चोरी होणार नाही असे.
धन्यवाद. आता आपण महिला सुरक्षा रक्षक आहे तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि मला सांगा, आता महिलांचा पहिला प्रश्न होता की साडीच द्या आम्हाला, तर मंडळांना आता तुम्हाला ड्रेस दिलाय, तुम्ही ड्रेसमध्ये खूप छान दिसताय, काय वाटतं, काय अनुभव आपला
अ, तसं साडीमध्ये तर अ, आम्हाला पहिले कम्फर्टेबल होतं, पण अ, त्याच्यापेक्षा आता कम्फर्टेबल आम्हाला आमच्या युनिफॉर्ममध्ये वाटतं.
ड्रेसमध्ये?
कारण अ, अ, जो पहिला निळ्या कलरचा होता आमचा युनिफॉर्म, तेव्हा लोकं आमच्याकडे लक्ष नाही द्यायचे. म्हणजे असे समजायचे की कोण आहे ते, असे समजायचे. पण आता जेव्हा ड्रेस आमचा चेंज झाला आहे, त्याच्यामुळे लोकं आता बरीच आम्हाला म्हणजे विचारतात वगैरे. आणि लेडीज खास करून म्हणजे लेडीजचा असा अनुभव आहे की ज्या लेडीजना घरी जायला पहिले तासनतास लागायचे, ते आता स्वतःहून सांगतात की जेव्हापासून ही मेट्रो सुरू झाली तेव्हापासून आम्ही खूप लवकर घरी पोचतो.
मेट्रोमध्ये आता प्रवास करणारे आहेत, तर महिला तुम्ही ड्युटी करता, तुम्हाला काय अडथळे किंवा काय नवीन असं वाटतं किंवा प्रवाशाकडून तुमचा प्रतिसाद कसा आहे?
अ, अडथळे तर असे सध्या तरी काहीच नाही आहेत, पण प्रवाशांकडून आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे उत्तम प्रतिसाद मिळतो आहे तिकडचा. हो हो, चांगला प्रच.
चांगला आहे तुम्हाला. धन्यवाद दिलेले आपल्या. आणखीन काय आपले सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की खाकी गणवेश परिधान केला आहे आणि खाकी गणवेशामध्ये आता नवीन गणवेशाचा नवीन जोशामध्ये आहे, काय वाटतं तुम्हाला?
माझं नाव आहे अभिजित दिलीप पवार. मी Swift station metro line Mumbai metro line थ्रीमध्ये सध्या आता कार्यरत असून जेव्हापासून खाकी युनिफॉर्म आम्ही चेंज घातलेला परिधान केला आहे तेव्हापासून आमच्या वागणुकीमध्ये राहण्यामध्ये सगळं खूप चेंजेस झालेले आहेत. आम्ही आमचं काम पूर्ण प्रामाणिकपणे आणि कसोशीने एकदम पार पाडत आहोत. इतर म्हणजे पॅसेंजर असेल तर अदर कोण जर प्रॉब्लेम काय होत असेल तर त्या प्रॉब्लेम्सना आम्ही त्यांना फेस करण्याचा प्रयत्न आमच्यामध्ये ताकद आलेली आहे.
आता तुम्ही खाकी गणवेश परिधान केलाय, महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक पाहतायत, काही सुरक्षा रक्षकांना संदेश द्यायचा आहे खाकी युनिफॉर्मबद्दल?
अजून काही ठिकाणी अशी लोक आहेत की ते प्रॉपर युनिफॉर्म नाही आहे, शूज नाही आहेत, हे टॉट जे काही गोष्टी आहेत ती प्रॉपर फॉलो करत नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव कुठेतरी असं डा आपल्या युनिफॉर्मवरती ना डाग पडल्यासारखं असं वाटतो. पण कृपया करून जे ते महाराष्ट्र सुरक्षा जे काम करतायत त्याने आपल्या जबाबदारीने आणि युनिफॉर्मबद्दल प्रॉपर असणं गरजेचं आहे.
प्रश्न गरजेचा आहे. आता मला आणखीन एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सुरक्षा रक्षक मंडळ आता फाईन मारायला सुरुवात करते की ज्या ठिकाणी लोबो नाही आहे किंवा व्यवस्थित दिसत नाहीत किंवा परिधान करत नाहीत तर फाईन फार कमी आहे. तुम्हाला असं मनातून सर्वांना वाटतं का की तो फाईन जरा जास्त पाहिजे?
आवश्यकच गरजेचं आहे, कारण प्र प्रत्येक सुरक्षा रक्षकाने हे विचार केला पाहिजे, मी एका आस्थापनेत काम करतो आहे, माझ्यामुळे माझ्या सिनियरला किंवा माझ्या ऑफिसला ह्या काही गोष्टी म्हणजे कंप्लेंट न घे न जाणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे कसं ज्या आपल्या इन्स्ट्रक्शन दिल्या त्या आपण प्रॉपरपणे फॉलो केल्या पाहिजेत.
सुरक्षा रक्षक मंडळाने दिलेले निर्देश पालन.
दिलेश निर्देशन पालन केलं पाहिजे व्यवस्थितपणे, पूर्णपणे.
धन्यवाद.
धन्यवाद. आपण.
नमस्कार मित्रांनो, आणखीन काही आपल्या सुरक्षा रक्षक महिला सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण खाकी गणवेश परिधान केल्यानंतर त्यांना काय वाटतं आणि सध्या मेट्रोमध्ये ते कार्यरत आहेत तर मेट्रोमध्ये त्यांना काम करताना कशा पद्धतीने ते काम करतात, काय त्यांना अडचणी आहेत का, कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळतोय आपल्या प्रवाशांचा, संपूर्णतः जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. प्रथम आपलं नाव सांगा आणि एक तुम्ही महिला म्हणून काम करताय, आता महिलांचं होतं की साडी द्या साडी द्या, तर युनिफॉर्ममध्ये कसं वाटतं, बरं वाटतंय का?
सर, मी महिला मी महिला रक्षक, महिला सुरक्षा रक्षक जसमीर कौर भाटिया बोलते.
असं सोडा, हां, हात हात सोडा, हात सोडा.
मी इथे मेट्रोमध्ये काम करते. आज मला वर्ष होत आलं आहे. मी या खाकी गणवेशात म्हणजे मला खूप अभिमान आहे त्याबद्दल, कारण कोणी मला सिक्युरिटी म्हणून आज बोलत नाही. आज कोणी हाक मारताना आम्हाला मॅडम, सर असं हाक मारतात, म्हणजे खूप अभिमान आहे. आज कोणाला सिक्युरिटी असं वाटत नाही, पोलीसच वाटतात. कि किती जण असे येऊन जातात, आम्हाला बोलतात, मॅडम तुम्ही तर ख पोलीस वाटताय, ऑफिसर वाटताय, असं म्हणजे खूप अभिमान वाटतो आम्ही आम्हाला ह्याबद्दल. आणि तसंच बघितलं तर ह्या मेट्रोमध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण दिले जातात. आम्हाला फायर फायटिंगचे प्रशिक्षण आहेत, त्यानंतर डिझास्टर ट्रेनिंग आहे. भरपूर प्रमाणात जसं आम्ही बोलू, आम्ही सरांना सांगू, सर आम्हाला हे ही ट्रेनिंग द्या, सर आम्हाला प्रत्येक ट्रेनिंग देतात. त्याबद्दल आम्हाला खूप त्यांचा अभिमान आहे. खूप आम्हाला बरं वाटतं, म्हणजे मेट्रोमध्ये काम करायला खूप चांगलं आहे असं आम
महिला ज्या प्रवास करतात किंवा असं तुम्हाला काय अडथळे निर्माण होतात का, किंवा त्यांना तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस देता येते का?
हां सर, आम्हाला सर्व्हिस देता येते, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे.
त्यांच्या काही तक्रारी महिलांच्या किंवा त्यांचा प्रतिसाद काय वाटतोय तुम्हाला?
मग महिलांचा प्रतिसाद चांगला आहे त्याप्रमाणे.
चांगलं चांगलं.
हां.
नमस्कार मित्रांनो, आपण मेट्रो स्टेशनला आहेत आणि काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक कशा प्रकारे काम करतात. नमस्कार, मला सांगा, आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा यंत्रणा आता मेट्रोमध्ये आहे, तुम्ही प्रवास करता तर तुम्हाला काय अनुभव आला किंवा आमची सुरक्षा यंत्रणा जी काम करते सुरक्षा रक्षक म्हणून ते व्यवस्थितरित्या काम करतात का?
हो हो खूप छान काम करतात ते. त्यांचा आता युनिफॉर्म पण चेंज झाला. ते पॅसेंजरला मस्त पोलिसांसारखाच वाटतो, सगळ्यांना सूट होतो.
हो, कसं वाटतं युनिफॉर्म कसं वाटतंय तुम्हाला? <laughs> सेट होतं ना सर्वांना, छान वाटतं.
मस्त पॅसेंजरला पण ते मस्त गाईड करतात.
हां,
हँडीकॅप असेल त्यांना व्हीलचेअर वगैरे आणून सगळं वर खाली प्लॅटफॉर्मपर्यंत नेऊन सोडतात. सगळं म्हणजे छान करतात.
अच्छा. कारण प्रवाशांची खरं खरं जीवितांचे रक्षण करणं हे पहिले आधी कर्तव्य सुरक्षा रक्षकांचं असतं.
काम चांगलं आहे. हो हो हो.
त्याबद्दल तुम्हाला असं वाटतं की आपत्कालीन परिस्थितीमध्ये हे सुरक्षा रक्षक चांगले काम करू शकतात?
हो हो नक्की. आम्ही रोज बघतो यांना, चांगलीच कामं करतात ते.
चांगले काम. धन्यवाद आपण दिलेल्या. आणखीन काय सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता खाकी गणवेशाबद्दल आता आपण सर्वत्र बोलतायत, सगळे तुपले साथीकार साथीदार आहेत ते बोललेच आहेत, परंतु मंडळातून काय सपोर्ट मिळतो का तुम्हाला? मंडळातून काय तुम्हाला जेवढा मिळाला पाहिजे त्या पद्धतीने सपोर्ट आहे का चेअरमॅन साहेबांचा किंवा माने मॅडमचा आहेत का, येतात का त्या?
Yes sir.
हां, प्रथम आपलं नाव सांगा.
चेअरमन साहेब, प्रथम माझं नाव सुरक्षा रक्षक गणेश जाधव आहे आणि अ, मी धन्यवाद करतो विटेकर साहेब की तुम्ही अशा काही अ, अ, सोयी वगैरे वगैरे काही भरपूर तुमच्या चॅनलबद्दल आम्हाला भरपूर सर शिकायला भेटतं आणि काही गोष्टी अशा पण आहेत की अ, भरपूर गोष्टी तुमच्याकडून आम्हाला ऐकायलाही मिळतात, कारण ज्या ज्या काही काही गोष्टी आम्हालाही माहिती नसतात तर त्या तुमच्याकडून आम्हाला ऐकायला भेटतात. आणि बोलायला गेलं तर अ, आमच्या वर्दीचं तर सर खरंच जो दृष्टिकोन आहे आमच्याकडं जो बघण्याचा तर खरंच अ, तो चेंज झालेला आहे आणि त्याच्यामुळे जो आम्ही जे काम करत आहे ते खरंच चांगल्या दृष्टीने पुढेही आम्ही तशाच पद्धतीने करू.
मग तोच माझा प्रश्न होता की मंडळातले अधिकारी तुम्हाला सपोर्ट करतात का, येतात का काय?
सर करतात ना, जरूर करतात.
अच्छा.
त्यांचे राऊंडे राऊंड असतात.
हं.
जशा प्रकारे आपले इनामदार सर आहेत, चेअरमॅन आहेत, माने मॅडम आहेत, त्यांच्या भरपूर गोष्टीतून आम्हाला सपोर्ट भेटतो.
हं. हं.
किंवा आपले मंडळाचे ॲपही आहे, त्याच्या वगैरे नोटिफिकेशन वगैरे आम्हाला भरपूर सुविधा हो सुविधा भेटतात त्याच्यामुळे.
हं. धन्यवाद, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आणखीन आपले काय सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता त्यांना गणवेश परिधान केल्यानंतर काय वाटतं हा सगळ्यांच्या मनातला आहे आणि प्रत्येकजण तुम्हाला म्हणत असतील की लय आम्हाला अभिमान वाटतोय, लय अभिमान वाटतोय. अभिमान तर आहेच आणि ज्यांनी खरोखर परिश्रम घेतले, तर कष्ट घेऊन हा युनिफॉर्म आपल्याला मिळाला आहे त्याचा सार्थक अभिमान आपण बाळगलाच पाहिजे. तो चांगल्या रीतीने आपण परिधान केला पाहिजे, त्याची जी म- मर्यादा आपली जी आहे त्याचं पालन केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला खाकी गणवेश परिधान केल्यानंतर पहिला एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव काय?
तर खूप आनंद.
प्रथम नाव आपलं.
माझं नाव रोहन शिंगणे. मी एक सुरक्षा रक्षक आहे. पण मला तर खूप आनंद झाला खाकी गणवेश परिधान केल्याच्यानंतर. बस.
हां, आ, मला सांगा, तुम्ही मेट्रोमध्ये काम करतायत, प्रवाशांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला किंवा इथले जे ॲडमिनिस्ट्रेशन्स आहेत त्यांचा प्रतिसाद आहे का तुम्हाला?
हो, खूप चांगला प्रतिसाद आहे सर. आता मला ह्या युनिटला एक वर्ष होत आलं. प्रवाशांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन जे स्टाफ आहेत ते
हो, सगळ्या मेट्रोचा सगळा स्टाफ पूर्ण म्हणजे कॉ कॉपरेट करतो आम्हाला सगळं.
कॉपरेट करतात सगळं.
हो.
धन्यवाद, धन्यवाद आपण दिलेलं. नमस्कार मित्रांनो, आणखीन काय प्रवासी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मेरे चॅनल में आपका स्वागत है. थोड़ा सा भाषेचा ही आहे, परंतु आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की सर, मेरे चैनल में स्वागत है आपका. आपका मेट्रो थ्री लाइन के लिए कैसा एक्सपीरियंस है?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा बनाया है सब कुछ, सफाई बहुत अच्छी है, अ, प्रशासन बहुत अच्छे से सब कुछ हैंडल कर रहा है, सब गति मतलब नीति नियम तरीके से सब कुछ हो रहा है, तो देख के बहुत अच्छा लग रहा है।
सुरक्षा यंत्रणा जो है और security guard board का सिक्योरिटी है, उनका भी गणवेश चेंज हुआ है.
हाँ जी। हाँ जी।
आपने आते जाते देखा होगा तो इनका चेंज हुआ है, तो कैसा लगता है आपको?
तो बहुत अच्छे से अपना काम कर रहे हैं, मेकिंग एवरीथिंग स्मूथ या।
अच्छा अच्छा, thank you, thank you. वाटतंय तुम्हाला खाकी गणवेश परिधान केल्यानंतर?
खूपच छान वाटते आणि प्रवासी जे नेहमी जे प्रवासी जे आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया खूपच छान आहेत. प पहिल्यापेक्षा हा युनिफॉर्म खूप छान आहे असं काही प्रवासी जे आहेत रेग्युलर त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि खूपच छान आहे असं.
अ, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. आणखीन काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की खाकी गणवेश परिधान केल्यानंतर काय वाटतं, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये प्रथम स्वागत आपलं. मला सांगा, तुम्हाला आता खाकी गणवेश परिधान झालाय, तुम्ही परिधान केलाय, काय वाटतं, कसं काय वातावरण वाटतंय तुम्हाला, एक्सपिरियन्स काय वाटतोय? सध्या तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातं, या संपूर्ण माहिती. प्रथम आपलं नाव सांगा.
सर, माझं नाव कल्पेश गांधा पिंगळे आणि मला इथे एक वर्ष झाले आता. आणि मी सर पहिले सांगेन की चेअरमन सरांना धन्यवाद देईन आणि लक्ष्मण भोसले सरांना साहेबांना पण धन्यवाद देईन. आणि सर, बोलायचं झालं तर खाकीवरती घातल्यानंतर लोकांचे जे बघण्याचे दृष्टिकोन आहेत ते बदलले आहेत. आमच्याबरोबर चांगल्या प्रकारे ट्रीट करतात. बाकी थोडंसं बोला तुम्ही.
हो. खूपच चांगले आपले जे ट्रीट होतो, जर पॅसेंजर वगैरे येतात ते आपल्याला एवढे रिस्पेक्ट देतात ना की काय विचारू नका. अगोदर आपल्याला म्हणजे त्यांची वागणूक काय बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, पण आता ह्या वर्दीमुळे त्यांचा दृष्टिकोन खूपच बदल झाला आहे प्रवाशांचा.
प्रवाशांचा सुद्धा बदल.
हां.
स्टाफ कसे आहेत तुमच्याजवळ? जे स्टाफ आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ, प्रशासकीय स्टाफ जो आहे त्यांचा कसा काय बदलला का?
हां. हो हो त्यांचा पण खूप रिस्पेक्ट देतो आपल्याला.
तुम्हाला स- कसा त्यांचा प्रतिसाद मिळतो का चांगल्या प्रकारे?
खूप चांगला चांगला प्रतिसाद मिळतो.
मंडळातून काय तुम्हाला मदत वगैरे मिळते का वेळोवेळी? मंडळाचे अध्यक्ष म्हणा किंवा कोणी व्हिजिट देतात का?
हो, व्हिजिट देतात आणि त्यांच्याकडून पण मंडळामध्ये होते थोडीफार असे.
धन्यवाद. अ, महिला सुरक्षा रक्षक आहे तर त्यांच्याकडून जाणून घ्या. मॅडम, सगळेजण म्हणत होते आम्हाला साडी पाहिजे, साडी पाहिजे, पण युनिफॉर्ममध्ये छान दिसतात सर्व. आणि काय वाटतं आपल्याला, आपला एक्सपिरियन्स काय आहे?
सर, आम्हाला हा युनिफॉर्म, माझं नाव अभिलाषा जाधव आणि आम्हाला साडी नकोच होती, आम्हाला युनिफॉर्म पाहिजे होता.
प्रथम नाव सांगा.
आणि आम्ही पहिल्यांदा सर आम्हाला बोलले की तुम्हाला खाकी वर्दी येणार आहे, तर आम्ही बोललो सर आम्हाला ड्रेसच द्या, आम्ही खाकी वर्दीची वाट बघतोय, आम्हाला कधी खाकी वर्दी येणार. आणि तो आता खाकी भेटला, आम्हाला एवढं भारी वाटतं की आमच्या मंडळानं आम्हाला खाकी वर्दी दिली त्यांचं.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. मेट्रो तीनचा प्रवास कसा वाटतो आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा आता खाकी गणवेश झालाय, त्याच्याबद्दल आपला काय एक्सपिरियन्स किंवा काय अनुभव वाटतो? प्रथम आपलं नाव?
ॲक्च्युली मी अ, माझं सर्वप्रथम नाव म- मनीष भोईर. सो मला इथे बोलायला थोडा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. सो प्रवासाबद्दल जर बोलायचं झालं, सो सहकार्य खूप चांगले भेटलं आहे आणि ॲक्वालाईन ॲक्च्युली मी येतो पण खूप लांबून प्रवासाच्या ह्याच्यातून, उरणवरून येतो मी. सो प्रवासाबद्दल जर बोलायचं झालं तर खूप म्हणजे सहकार्य पण भेटतं आहे त्यांच्याकडून आणि प्रॉपर ते गाईड पण करतात. बोलायचं झालं मग तिकीट वगैरे काय झालं किंवा काय प्रॉब्लेम झाला, काही अडथळा आला तर प्रॉपर ते गाईड करतात. त्यांचं सहकार्य पण खूप चांगलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आपण काय प्रवास आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. प्रथम आपलं नाव सांगा.
विश्वास दत्ताराम लोटलीकर.
कसा वाटला प्रवास मेट्रो तीनचा?
एकदम सुंदर.
अच्छा.
अच्छा, आणि एकदम चांगलं वाटलं, फ्रेश वाटलं एकदम.
हां, आमचे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचा आता गणवेश चेंज झालाय.
हां.
अं, तुम्हाला सर्व्हिस ते चांगल्या प्रकारे देतात का?
हो हो, आमच्याशी अतिशय अतिशय नम्रतेने बोलतात.
सर्व्हिस.
आम्ही बाहेर ज्यावेळी मी बा आतमध्ये आलो त्यावेळी पोलिसांनीच मला मदत केली.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
मध्ये स्वागत आपलं. प्रथम आपलं नाव सांगा आणि मेट्रो तीनचा प्रवास तुम्ही करतात, कसं वाटतोय प्रवास तुम्हाला?
अ, माझं नाव शीतल झांबरे. प्रथम तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
आणि अ, मेट्रोचा जो प्रवास आहे अगदी सुखकर आहे, खूप छान अनु अनुभव आहे आणि अ, खरंच ज्यांनी अ, बनवलं त्यांचे मनापासून धन्यवाद.
हां, हे बनवलं,
Thank you.
Thank you. मला सांगा, आमचे सुरक्षा रक्षक जवान त्यांचा गणवेश बद परिधान झालेला आहे, बदल झालाय त्यांचा, त्यांनी परिधान केलाय, त्यांच्याकडून तुम्हाला एक्सपिरियन्स काय आहे?
बर.
ते चांगल्या प्रकारे सेवा करतात का त्यांची?
अगदी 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 मदत मिळते.
मदत मिळते तुम्हाला? आमची महिला सुरक्षा रक्षक सुद्धा आहेत, त्या सुद्धा गायडन्स करतात त्याचं, प्रवाशांची काळजी घेतात.
खूप खूप छान, व्यवस्थित व्यवस्थित. हो हो अगदी. येस येस नक्की. येस, thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you ma'am.
आणखीन काय प्रवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आपलं नाव?
माझं नाव सुप्रिया पांचाळ.
अच्छा, आपण प्रवास करताय, कसं वाटतो तुम्हाला प्रवास?
हो. खूप खूप चांगला. प्रवास एकदम हे झालाय. जवळपास आम्हाला म्हणजे जिथे एक एक तास लागत होता, तिथे वीस मिनिटं पंधरा मिनिटात आम्ही जिथे हवं तिथे जवळपास जाऊ शकतो.
हां, तुम्हाला सुरक्षा रक्षक आहेत, आपले जवान आहेत, त्यांचा गणवेश बदल झालाय, महिला सुरक्षा रक्षक काम करतात, त्यांच्याकडून तुम्हाला अनुभव काय आहे, काय एक्सपिरियन्स आहे?
खूप चांगला आहे. त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला. जर कुठे काही समजलं नाही, काय असेल तर ते चांगलं गाईड करतात. खूप खूप चांगले सपोर्टिव्ह आहेत.
हां,
सगळ्यांना चांगल्यापैकी हे करतात.
आता महिला सुरक्षा रक्षक आहेत, त्या काम करत असतात की त्या नुसतं इकडे तिकडे पाहत असतात, कसं वाटतं?
नाही नाही नाही, असं काही नाही.
हां
बरोबर प्रॉपर लक्ष आहे त्या लोकांचं.
हां, चांगलं.
सगळं चांगलं करतात ते. लक्ष आहे, सगळीकडे लक्ष आहे त्यांचं, काय आहे काय नाही आहे. कोण चांगलं उतरते, काय इश्यू असेल तर सगळ्या गोष्टी करतात.
धन्यवाद, धन्यवाद, thanks. Metro तीन लाईनमध्ये आपले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्या असतील की कशा पद्धतीने ते प्रतिक्रिया आहेत. आता तुम्ही म्हणत असेल की साहेब ते आतलं आम्हाला दाखवलं नाही, स्टेशनमध्ये आतमध्ये शूटिंग करण्याला आपल्याला परमिशन मिळालं नाही, आपलं धावती व्हिजिट या ठिकाणी झाली आणि फक्त बाहेरच आपल्याला परमिशन मिळाली. आतमध्ये सुद्धा आपण परमिशन घेऊ, रीतसर ते परमिशन घेऊ मंडळाकडून आणि जे प्रशासकीय कारभार जे आहेत मेट्रोचे त्यांच्याकडून नक्कीच देऊ. त्यांनी सुद्धा आपल्याला प्रॉमिस केले की नेक्स्ट टाईमला तुम्हाला मेल करून तुम्ही आलात तर तसं परमिशन आपण देऊ, तसे त्यावेळेस ते येऊ. धावती भेट होती आणि फार चांगला अनुभव या आपल्या सुरक्षा रक्षकांचा आहे. चांगल्या प्रकारे युनिफॉर्ममध्ये ते दिसतात, छान त्यांचा पद्धतीने ते काम करतात. या ठिकाणी तुम्हाला जे एम एस एफचे सुरक्षा रक्षक आहेत ते सुद्धा दिसतील, महिला सुरक्षा रक्षक पण दिसतील. मला खास करून प्रामुख्याने प्रशासकीय कारभार जे चालवतात त्यांच्यासाठी एक संदेश आहे आणि मंडळासाठी की या ठिकाणी एक्सरे मशीन आहे, तर त्या एक्सरे मशीन आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक सुद्धा हाताळू शकतात. त्यांच्या त्यांना सुद्धा जर प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने जर दिलं तर हे सुद्धा काम येत्या काळामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी दिसले तर नवल वाटू नये. कारण मेट्रोमध्ये आत्ता जवळजवळ तीनशे सव्वा तीनशे सुरक्षा रक्षक काम करतात, महिला आणि सुरक्षा रक्षक मिळून अतिशय तीनशे सुरक्षा रक्षक काम करतात, महिला आणि सुरक्षा रक्षक मिळून. या ठिकाणी अजून याचा पुढचा फेस ओपन होणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा जे प्रशासकीय कारभार जे चालवतात अधिकारी वर्ग आहेत त्यांनी एवढा चांगला रिस्पॉन्स दिला आहे की पुढे सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आम्हाला पाहिजेत अशी मागणी त्यांची आहे. अतिशय सुंदररित्या हे युनिट आहे, कारण इथे युनिटमध्ये मागणी काय आहे, कारण जे सुरक्षा रक्षक चांगले काम करतात म्हणून मागणी आहे. चांगल्या प्रकारे ते आपली सर्व्हिस जे आहे, जे कर्तव्य आहे ते चांगल्या प्रकारे बजावतात आणि आता खाकी गणवेश झालाय त्यामध्ये अति आनंद आहे. प्रवाशांचा एक्सपिरियन्स पाहिला तर तो सुद्धा चांगला आहे. येत्या काळामध्ये आपले सुरक्षा रक्षक असेच उन्नती करू, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव पुढे घेऊ जाऊ हेच अपेक्षा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.